अहो, जोपर्यंत जरांगे पाटील बसते तोपर्यंत बसणार. भले उपोषण नाही मला करता येणार, पण इथं बसून तर जरूर राहणार. भले याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही तो. काय नाही, काय नाही. तब्येतीला मग मेले तरी मग बरंच आहे ना उलट, बरंच आहे ना उलट. मेलं तरी आला तरी मग तरी सरकारला जाग आली तर आली.
भर पावसातही आझाद मैदानात आंदोलन सुरूच. भर पावसातही मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात आंदोलन. आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी मोर्चा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणार मराठा बांधवांची भूमिका. जोरदार पावसामुळे आझाद मैदान परिसरात चिखलाचं साम्राज्य. ढगफुटी जरी झाली तरी उठून उठ इथून उठणार नाही, आंदोलकांची ठाम भूमिका.
आमचं श्रीगोंदा तालुक्यातलं कोरेगाव.
आता आता तुम्ही इत- इतक्या दूर आला, तुम्ही मनोज जरांगेसाठी साठी आला या आरक्षणासाठी आला?
बरोबर बरोबर, त्यांच्यासाठीच आलो ना मी. मला भलं हा?
आरक्षणासाठी नाही आला तुम्ही? आरक्षणासाठी नाही आला?
अहो, आरक्षणासाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढगफुटी जरी झाली तरी उठणार नाही.
इतक्या किचडमध्ये तुम्ही बसलाय.
हा, काहीच वाटत नाही. आमचे जरांगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसले ना, आम्हाला नुसतं बसायचं अवघड आहे का? त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतो की. हा, मागणी आरक्षण द्यावा.
तुमची मागणी काय आहे?
आता आमचं आयुष्य तर गेलं तर गेलं, आमच्या पोरांचं बी गेलं, पण निदान नातवांच्या आयुष्याचं तरी कल्याण व्हावं का ना? आमच्या माणसाला ऐंशी नव्वद टक्के मार्क असून आमच्या मुला मुलींना नोकऱ्या लागत नाही आणि बाकीच्यांना चाळीस पन्नास टक्क्यावाल्यांना नोकरी मिळते. आम्हाला काय वाटतं का ना? का आमचे मराठ्याची जात म्हणजे आम्ही माणसं नाही तर का?
तुम्ही किती दिवसात तुम्ही किती दिवसात इत- इतक्या किचडमध्ये बसणार?
अहो, जोपर्यंत जरांगे पाटील बसते तोपर्यंत बसणार. भले उपोषण नाही मला करता येणार, पण इथं बसून तर जरूर राहणार. भले याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही तो.
तुमची तब्येत पण खराब होऊ शकते.
काय नाही, काय नाही. तब्येतीला मग मेले तरी मग बरंच आहे ना उलट, बरंच आहे ना उलट. मेलं तरी आला तरी मग तरी सरकारला जाग आली तर आली.
काय सांगितलं, इतक्या किचडमध्ये लोक बसले, काय सांगितलं?
आम्ही पंढरपूरला आलोय.